नमस्कार, मी जयश्री आणि माझ्या aaharboli या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, सध्या श्रावण मास सुरू झालेला आहे आणि आपल्याला असं ताटात काहीतरी डाव्या बाजूला जरा असं चटकपटक लागतं ना, कारण श्रावण महिन्यात आपण अगदी कांदा लसूण सुद्धा खात नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर मग ढोकळा हा एक ऑप्शन छान आहे. पण ढोकळा, हरभरा डाळीचा ढोकळा किंवा चण्याच्या पिठाचा ढोकळा करताना काय होतं, कधी कधी तो फसतो आणि ढोकळा फसला की मग एकदमच तो चवीला कसा तरीच लागतो. त्यामुळे मी आज हा साधा सोपा आणि सगळ्यांना व्यवस्थित खाता येईल असा हा मुगडाळीचा, पिवळी मुगडाळ असते आपली, त्याचा ढोकळा दाखवणार आहे. एकतर कसं आहे, मुगडाळीचा असल्यामुळे त्याच्या पचायच्या विषयी काही प्रॉब्लेम येणार नाही. तसंच तुमच्या घरात ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांना तर तुम्ही अगदी अवश्य करून घाला. आणि श्रावणात आपल्याही जिभेचे असे लाड पुरवायला हा ढोकळा एक छान ऑप्शन आहे. आणि मेन म्हणजे हा बिघडत नाही. तुम्ही माझ्या सांगितलेल्या प्रमाणानुसार जर हा केलात तर तो अजिबात बिघडणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देते. त्यामुळे हा ढोकळा तुम्ही एकदा अवश्य करून पहाच. तर अशा ह्या मुगडाळीच्या जाळीदार ढोकळ्याच्या कृतीकडे आता आपण वळणार आहोत. तर प्रथम आपण ही 1 कप मेजरमेंटचाच मुगडाळ, पिवळी मुगडाळ आहे ही, ती घेणार आहोत आणि ती आता स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून मग भिजत ठेवणार आहोत. तर ही मुगडाळ आपण आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ही आपण आता 3 ते 4 तासाकरता भिजत ठेवणार आहोत. आता आपल्या डाळीला भिजत घालून 3 ते 4 तास झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान भिजलेली आहे. असं जरासं नख घालून बघायचं, जातंय म्हणजे छान भिजली आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर थोडं गरम पाण्यात भिजत घाला, 2-2.5 तासात डाळ चांगली भिजते. तर आता ना ही डाळ पाणी शक्यतो काढून अशी निथळून निथळून घ्या, पाणी जास्त जाऊ देत नको, नाहीतर चाळणीवर टाका म्हणजे मग छान निथळली जाईल. तर आता आपण ह्या डाळीसोबत काय काय गोष्टी त्याच्यात घालणार आहोत. जसं की मी हे 1 इंच आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच ह्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत, त्याचेही मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आपण ह्या आता मिश्रणात घालणार आहोत. तसंच इथे मी 1 टीस्पून एवढं मीठ घेतलेलं आहे, साधारण 1.5 टीस्पून एवढी साखर आहे आणि अगदी चिमूट म्हणजे एक पाव चमचा एवढी हळद आहे. जरा पिवळा कलर आला की छान दिसतं म्हणून. आणि ह्याच्यात आपण आता 1 लिंबू पिळणार आहोत.
तसंच याच्या बरोबरीने आपल्याला ह्याच्यात कच्चं तेलही टाकायचं आहे, ते 2 ते 3 चमचे टाका. माझा चमचा छोटा आहे म्हणून मी 3 चमचे टाकते, तुम्ही 2 चमचे टाकलं तरी चालेल. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघा, असं छान मऊ असं लागतं ते हाताला. तर ह्या तऱ्हेने तुम्ही हे पीठ वाटून घ्या. तर हे बघा, आपलं ह्या कन्सिस्टन्सीचं पीठ पाहिजे. खूप जास्त पातळ करायचंच नाही, शक्यतो असंच पाहिजे पीठ, नुसतं पडण्या इतपत, कारण पातळ झालं तर मग ढोकळा चांगला फुलत नाही. आणि समजा बायचान्स तुमच्याकडून वाटताना पाणी बिणी त्याच्यात पडलंच जास्त आणि पातळ झालं तर ह्याच्यात 2 चमचे रवा टाका, म्हणजे ते बरोबर ह्या कन्सिस्टन्सीला येईल. आणि ह्याला आपण एक 5 मिनिटं असं फेटणार आहोत. तर आता त्या मिश्रणात सोडा घालण्यापूर्वी आपल्याला अजून एक तयारी करावी लागेल, ती म्हणजे अशी मोठी कढई घ्या, त्याच्यात अशी रिंग टाका किंवा तुमच्याकडे स्टीमर असला तर स्टीमर तापत ठेवा, पण हे पाणी तापलं पाहिजे म्हणून हे पहिल्यांदा करायचं. आणि नंतर असा केकचा एक टीन घ्या किंवा असं पसरट भांडं घ्या आणि त्याला तेलाने ग्रीस करा. ही तयारी अगोदर केली पाहिजे, कारण नंतर एकदा आपण सोडा घातला की ते मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नसतं. सगळ्या बाजूने चांगलं तेल लावा त्याला. आणि आता या मिश्रणात आपण इनो घालणार आहोत. हा प्लेनवाला इनो, हा पिवळा जो असतो तो, हिरवा पिवळा असतो तो. तर तो आपण 2 चमचे टाकणार आहोत, म्हणजे 2 टीस्पून. तुमच्याकडे जर ते पाकिट असेल इनोचं तर ते पूर्ण पाकिट टाका, तर माझ्याकडे आता पाकिट नाहीये म्हणून मी हे 2 टीस्पून टाकते ह्याच्यात. आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी ह्याला वरती लिंबाचा रस. आणि आता हे पटापट फिरवायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता असंच ते किती छान फुगलंय. त्यामुळे हे आता जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच आपण जे घेतलंय केकचा टीन त्याच्यात ते घालणार आहोत.
इथे आपलं पीठ घालून झालेलं आहे आणि थोडंसं टॅप करा. प्रीहीट केलेल्या कढईत ठेवणार आहोत. त्याच्यावर असं एखादं थाळा झाकायचा आहे आणि हे आता 15 मिनिटाकरता वाफवायचं आहे. अजिबात मध्ये उघडून बघायचं नाहीये. असा बत्ता बित्ता ठेवून द्या. आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण एकदा चेक करूया ढोकळा झाला आहे का. तुम्ही बघू शकता हाताला काहीच चिकटत नाहीये, म्हणजे तो झालाय ऑलमोस्ट. तरी पण आपण सुरीने बघूया. इथे मी सुरी घालते, हे बघा क्लीन आली, त्यामुळे ढोकळा आपला इथे झालेला आहे. आता आपण तो खाली उतरून ठेवणार आहोत. आता आपला ढोकळा थंड होईपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूया. तर त्याच्यासाठी मी हे 2 चमचे तेल घेते, साधे चमचे, टीस्पून म्हणजे 2 टीस्पून. त्याच्यात आपण 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, या हिरव्या मिरच्या घालणार आहोत 2 कापून. हे सगळं झालं की कढीपत्ता आणि पाव टीस्पून हिंग. थोडी फोडणी हलवा, गॅस बंद करा आणि मग त्याच्यात हे 1 टीस्पून तीळ टाका. आणि ह्या फोडणीला आपण साधं पाणी घालणारच आहोत, पण त्याच्याऐवजी मी अर्धा लिंबू पिळणार आहे. तसंच ह्या पाण्याला थोडीशी चव यावी म्हणून याच्यात थोडंसं मी मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे घाला तुमच्या, आणि थोडीशी साखर, कारण आपण लिंबू पिळलं आहे. आता हे सगळं आपण छान हलवून घेऊया, म्हणजे साखर आणि मीठ त्याच्यात मर्ज होईल चांगलं. आणि याच्यात आपण हे 2 चमचे साधं पाणी घालणार आहोत आणि पुन्हा एकदा छान हलवून घेणार आहोत. आता आपला ढोकळा छान थंड झालेला आहे. तर ह्या साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या अशा सोडून घ्यायच्या त्याच्या, आणि असा एक थाळा घ्या आणि त्याच्यावर पालथा घालून हे त्याच्यावर उलटं घाला आणि वरून पॅक करा.
हा बघा, मस्तपैकी आपला सुंदर जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याचे आपल्याला पाहिजे तसे पीस करून घेऊ शकतो. तर इथे आपण ह्या ढोकळ्याचे पीस करून घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला मी ह्याच्यातला एक तुकडा हे करून दाखवतो किती स्पॉन्जी झाला आहे बघा. मस्त असं त्याला जाळी पडली, अगदी मैसूर पाकसारखी जाळी आहे त्याची. आणि आता आपण ही जी आंबट तिखट मस्तपैकी गोड थोडंसं मीठ घातल्यामुळे थोडीशी व्यवस्थित चव असलेली अशी ही जे पाणी केलं आहे फोडणीचं ते त्याच्यावर पसरून घेऊया. तर असा हा आपला सुंदर मुगडाळीचा ढोकळा छानपैकी तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळीदार स्पॉन्जी असा तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला जे कधी चणा डाळ खायची नसते आणि बऱ्याचशा ह्यांना ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा पथ्य असतं, मग त्यावेळी हरभऱ्याचा ढोकळा म्हणजे डाळीचा ढोकळा नको वाटतो. अशा वेळी हा मुगडाळीचा ढोकळा तुम्ही अवश्य करून बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोण नवीन असतील त्यांनी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही मनपूर्वक बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.